तो बाप शिक्षक असूनही आपल्या पोराला संस्कार देण्यात कमी पडला माननीय मुख्यमंत्री महोदय हीच आहे का भाजपची आणि आर एस एसची शिकवण तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुमची जबाबदारी आहे की आपल्या पक्षाचा आमदार कुठल्या पद्धतीने वक्तव्य करतो हा गोपीचंद पडळकर हा नेता एक सडक छाप नेता आहे त्याची काय अवकात आहे त्यांनी ती काल दाखवून दिली महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते माननीय जयंतराव पाटील साहेब यांच्यावरती त्यांनी अत्यंत अश्लील भाषेमध्ये टीका केली त्याचा आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूड विधानसभेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आज राष्ट्रवादी युवक कोथरूड विधानसभेच्या वतीने आम्ही ठिकठिकाणी हे फलक लावले आहेत हे फलक लावून आम्ही गोपीचंद पडळकर यांना एक आव्हान देत आहोत की तुम्ही कधी पुण्यामध्ये आले तोंडाला आम्ही काळा फासल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे तुम्हाला चॅलेंज आम्ही या ठिकाणी देतो आणि तुमच्या या वक्तव्याचं आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो